आनंदी.
हा, कसा केला गणपती? छान केला. हा, जावा आता घरी. गणपती बाप्पा मोरया म्हण.
गणपती बाप्पा.
हा, तुझा दाखवा. तुमचं नाव काय?
वैष्णव.
कुणी केला गणपती? छान. काय तुझं पूर्ण नाव सांग पप्पाचं.
वैष्णवी विशाल.
हा, छान, मस्त जमला का नाही? हा, तुमचं नाव सांगा.
अरे प्रवीण पवार.
Very good. कुणी केला? मस्त. असाच ठेवायचा, घरी जाऊन पूजा करायची. हा, जावा. तुमचं दाखवा, इकडे दाखवा. थांबा थांबा.
सर माझा तुटला.
वा वा वा, छान. आता घरी जाऊन लावायचा हा व्यवस्थित. ठीक आहे. हा, मस्त. तुटू दे, तुटू दे, आपण नंतर करू. तुझं नाव काय वागा?
सार्थक
व्हेरी गुड. कोणी केला?
मी.
Very good. वागा तुझा. अरे बापरे, तुझं नाव काय?
शिवांश गोविंद पवार.
वा वा वा, छान छान, मस्त केला. तुझं काय नाव वागा?
शिवान्या गोविंद पवार.
हा, छान, मस्त केलास. तुम्ही दोन केले का? वा वा. तुमचं नाव काय?
सृष्टी धनराज सलवे.
व्हेरी गुड, मस्त केले, दोन दोन केले, छान. तुमचं दाखवा.
अनुष्का मोहन सलवे.
Very good. आधी नाही म्हणला होता, जमला का नाही करायला? हा, मस्त केला. इकडे दाखवा का तुझा. चल, तुझं नाव सांग. इरफान. पप्पाचं? कुणी केला गणपती ते? व्हेरी गुड, छान, मस्त एकदम. तुझं नाव बघा.
आरव.
कुणी केला गणपती? Very good. Rudra, तुझा दाखव. थांब थांब. तुझं नाव काय रुद्रा?
तुझा गणेश सोंके.
व्हेरी गुड, छान. तुझं नाव सांग.
प्रणिता परशुराम फुलारे.
कुणी केला दाखवा.
मी.
ही दररोज घरी जाऊन पूजा करायची ह्याची, काय नीट लावायचं. हा, जावा घरी. नंदू दाखवा तुमचा. वा रे वा, मस्त केला नंदू, छान. त्याला ज्वारी लाव डोळे म्हणा. छान, मस्त केला सर. का एक ठेवू इथं बार काय वाटलं. हा, अरे बापरे, तुझं नाव काय वागा?
हलकंचे विराट गिरीश.
Very good. आधी नाही म्हणलास, कसा भारी जमला का नाही गणपती? हा, चालतंय, जावा आता घरी. व्हेरी गुड. जा रुद्रा घरी. ठेवते. ए, तुझा कुठे गणपती? कुठे ठेवलास? घे ना तिथला, घे एक, मग तुझ्याकडे घरी घेऊन जा. चल घे तुला पण. हा घे, चलतंय. हा, छान, मस्त. नाव काय तुझं?
समन
हा, छान. ह्याची पूजा करायची. हा, आपल्या आपल्या हाताने केलेला घ्यायचा. तुमचा दाखवा. किती जणांनी केला ही?
चौघांनी.
काय नाव तुझं?
दीक्षा.
व्हेरी गुड. तुझं? व्हेरी गुड. तुझं?
ईश्वरी.
Very good. तू पण केलास का? वा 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 वा, छान छान, मस्त. चौघांनी केला का? इकडे तुमचा रे जगता बंधू. वा वा, मस्त. कुणी केला?
मी.
मस्त. आणि हे आपला बंधू आज कुठे आहेत? तुम्ही पण केला ना? काय नाव आहे का तुझं?
ओम.
पप्पाचं? Very good. आणि पप्पाचं नाव सांग.
नागनाथ.
हां, व्हेरी गुड, छान. तर अशा प्रकारे आपल्या मुलांनी सर्वांना गणपती जमत नव्हता तर त्यांनी आज स्वतःच्या हाताने केलेला आहे. आणि त्यांना उतरलं शिकलंच करायला दिल्याच्या नंतर हाताने करतातच मुलं मस्त गणपती. त्यांना फक्त करायला शिकवायला पाहिजे की आपण लढ म्हणलं का ते लढतात. तर खूप छान सर्व मुलांनी अशा प्रकारे केला. कसं वाटलं प्रगती? तुमचा कुठे आहे? आता हे घेऊन जा. हा, तू घेऊन जा शिवण्या हे. हां हां, ठीक आहे. हाय म्हणा, थांबा देतो. हं, ठीक आहे. ह्याचा केला की वाघाचा? हा, ठेव ठेव.
तर अशा प्रकारे मस्त सर्व मुलांनी छान गणपती हे आता सजावट चालू आहे आणि हस्तकलेतूनच मुलांच्या बुद्धीचा विकास होतो. तर ही सजावट चालू आहे, ठेवूया तोपर्यंत. तर आहे असं मुलांच्या बुद्धीचा विकास होतो.